Welcome back to another road update video. तर मी आलो होतो आता रेवदंडाला. तुम्ही लास्ट ब्लॉग तर बघितला असेलच, तर त्या ब्लॉगमध्ये मी आलेलो होतो रेवदंडाला आणि आता रिटर्न जर्नी माझी चालू झालेली आहे. तर तुम्हाला अपडेट द्यावंसं वाटलं मला रोडचा. आता आपण आहोत वडखळला, एक्झॅक्ट आपण वडखळच्या ब्रिजच्या खाली आहोत आणि इथून मी रोडचा अपडेट द्यायला सुरू करणार आहे. जिथे जिथे मला असं वाटेल की पॅच हा असा कॅप्चर करायला पाहिजे, ह्या रोडचा <clears throat> ह्या पॅचचा अपडेट द्यायला पाहिजे, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल, तुम्हाला बघायला मिळेल. सो आपण वडखळ ते पनवेलपर्यंत हा पूर्ण पॅच कॅप्चर करणार आहोत, जिथे जिथे काम चालू आहे तिथे तिथे. सो बघूया आता कुठे कुठे काम चालू आहे. सकाळी येताना तरी मला काही ॲज सच दिसलं नाही, because तो वाला तिकडनं पनवेलवरनं वडखळला येणारा पॅच मी ऑलरेडी दोन हफ्ते अगोदर मी तो केला होता. म्हणजे मी कव्हर नाही केला, बट ट्रॅव्हल केलं होतं त्या पॅचवरनं, तर मला काय एवढं ते ॲज सच काम दिसलं नाही तिथे. बट इथून वडखळवरनं पनवेलपर्यंत काय काम चाललंय ह्या साईडचं, तर ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. बघूया किती काय काय चाललंय. आता इथलीच परिस्थिती बघा, पेवर ब्लॉक्सने रस्ता बनवलेला आहे Mumbai Goa highway. Service road का असे ना, पण आहे ना, हायवेच आहे ना शेवटी, कुठला तरी हायवेच आहे ना, नॅशनल हायवे. सो कुठला नॅशनल हायवे या पेवर ब्लॉकने बनवला जातो ह्या इंडियाच्या गव्हर्नमेंटलाच माहिती. मुद्दाम हळूहळू घेतोय because कधी काय खड्डा येईल, काय येईल, काय क-, सांगता येत नाही. हा ॲक्च्युअलमध्ये आपण कनेक्ट झालो मुंबई गोवा हायवेला. आरशातनं मागे बघाल तर तुम्हाला तिकडे ब्रिजवर चढताना दिसेल तो रोड, जो की आपल्या कोकणात घुसतो. या साईडचं पी क्यू सी लेईंग झालेलं आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे, पेनपर्यंत तरी झालेला आहे. सो हा एक रोड चांगला आहे. हा नाग कशाला बनवलाय मला काय कळत नाही. कोणीतरी आधीच वाट लावलेली आहे रोडची, म्हणजे सुकायच्या आधीच त्याच्यावर गाडी चालवलेली आहे, म्हणून ते असं नागोबा झालेला आहे त्याचा.
मुंबई गोवा हायवेकडनं अपेक्षाच नाही आहे की तो रोड चांगला बनेल कधी. बट एक नोटीस केलं मी, त्या साईडचा जो पॅच आहे ना, म्हणजे ती जी लेन आहे ना, त्याच्यावरनं मी सकाळी आलो. मला मी मी काय अपेक्षा धरली होती की बाईकसाठी तो लायकीचाच नाही आहे चालवायचा, बट ठीक आहे, ओके ओके म्हणू शकतो, एवढा पण काय खराब नाही आहे. म्हणजे बम्पी जो होता ना पहिले तो वाटत नव्हता एवढा, तर का ते माहीत नाही, बट नव्हता वाटत बम्पी. पेणपर्यंत बोलता बोलता इथेच संपला हा रोड. आईच्या गावात खड्डे खड्डे, नकोसं केलं यार, नकोसं केलं यार मुंबई गोवा हायवेने. म्हणजे एवढा गलिच्छ गलिच्छ म्हणजे गलिच्छ छ रोड मी आजवर नाही बघितला. साला लडाखचे रोड पण ना आजकाल सुधारायला लागलेले आहेत, पण हा रोड एवढा नॅशनल हायवे असून एवढी वर्ष त्याच्यावर काम करून सुद्धा तो रोड तसाच्या तसाच आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने ट्रॅव्हल करायचा विचार करत असाल ना, तर मी तुम्हाला हायली सजेस्ट करीन की तुम्ही ना बाय पाली, वाया पाली जावा. वाया पाली जाऊन डायरेक्ट माणगावला बाहेर पडा, तिकडनं पुढे काय करायचं ते करा, बट हा पॅच घेऊ नका. कारण वडखळ ते कोलाड एवढा घाणेरडा पॅच आहे, एवढा घाणेरडा पॅच आहे ना, आई शपथ. म्हणजे लिटरली त्या दिवशी मी गावावरनं येत होतो ना, क्रेटासारखी गाडी पण ना तिथे माती खात होती. ॲक्च्युअलमध्ये माती खातच होती ती बाहेरनं, because एवढी धूळ माती बाहेर होती तर ती माती खातच होती. बट त्या रोडच्या हिशोबाने त्या म्हणजे रोड नव्हताच ना, ना के बरोबर नाहीच म्हटलं तरी चालेल बोल, असं एवढा घाणेरडा रोड, एवढा म्हणजे अक्षरशः वैतागलो मी. मायलेज तर असा ड्रॉप झालाय ना की बघायला नको. <laughs> म्हणून सजेस्ट करतो तुम्ही वाया पाली जावा, वाया पाली जाऊन माणगावला बाहेर पडा. माणगाववरनं तुम्हाला एकदम मक्खन रोड भेटतील मस्तपैकी संगमेश्वरपर्यंत. संगमेश्वरच्या पुढे मी गेले दोन वर्ष गेलोच नाही बाहेर रोड. <laughs> माझा नुसतं आपलं संगमेश्वरपर्यंत ट्रिप होत आहेत. सो मला तिथपर्यंत माहिती आहे की कसं काय आहे सध्या. आणि आता आलो आपण पेणला. पेणपर्यंत तरी ओके ओके रोड आहेत, लायकीत आहेत. हे मध्ये मध्ये थोडे थोडे पॅच हे लोकांनी का सोडलेत ना मला कळ कळत नाहीये. म्हणजे कारण काय आहे भाई? करा ना, कंप्लीट करा ना, आणि एकदा चांगलाच करा ना, कशाला धाव्या नखरे. वैताग आणला यार, वैताग, रोडने वैताग आणलाय. आता इथे असं ओरबडून ठेवल्यासारखं करून ठेवलं. आता इथे माझी बाईक ना वॉबल होते फुल.
ओके, सो आता खारपाड्याला आलोय आपण आणि हा ब्रिज तर तुम्हाला माहिती असेलच की हा किती घाणेरडा होता. बट लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो तेव्हा प्रॉपरली मला भेटला होता आणि खालनं ट्रेन चाललेली आहे. सो ह्याला डांबरीकरण केलेलं आहे त्यांनी पद्धतशीर आणि चांगला आहे आता, म्हणजे खड्डे बिड्डे भरलेले आहेत प्रॉपरली. आणि मेन गोष्ट म्हणजे ना, ह्या ब्रिजवर ना स्ट्रीट लाईट एकही नाही आहे. तुम्हाला दिसत असेल वर घंटा एक स्ट्रीट लाईट नाही आहे. सो रात्रीचं ह्या ब्रिजवरनं ट्रॅव्हल करायला ना एकदम असा प्रॉब्लेम व्हायचा, बट आता भरलाय म्हणून तो काय वाटत नाहीये, खड्डे भरलेले आहेत म्हणून काय एवढं वाटत नाहीये आता. आता किस बात की ये लोकांनी एवढी लाईन लावून ठेवलेली आहे भाई, म्हणजे बाकीच्या गाड्यांना जायचं कुठनं? एकच लेन ठेवली आहे मुव्हिंग ट्रॅफिकला, बाकी सगळे लेन ढा हे करून ठेवलेले आहेत, ढापून ठेवलेले आहेत मायला यांच्या. मॅटर काय आहे भाई? सो या टोल प्लाझापासनं ना रूट डायव्हर्ट होतोय आणि इथे काम चालू आहे. समोर दिसतच असेल तुम्हाला की आता मी राईट लेनमध्ये आहे. वाव, हा एक रूट कुठेतरी जातो.
सो हा सो ह्या लेनचं काम चालू आहे इथे आणि I guess हा कर्नाळ्यापर्यंत तरी मोस्टली कर्नाळ्याच्या आधीपर्यंत तरी असेलच. हा बनवलेला पॅच पण काय धड नाहीये, हे दिसतच असेल तुम्हाला खाली. टू व्हीलरसाठी हे रिस्की आहे. इथे मशीन आणून ठेवलेली आहे. अजून इथलं पुढचं बाकी आहे. मला आवाज ऐकायला जात असेल की नसेल ते माहित नाही, बट माझी कमेंट्री गरजेची आहे या रोड अपडेटवाल्या ब्लॉगमध्ये.
सो आपण वापस जुन्या हायवेवर टर्न घेतलेला आहे आणि इथून कर्नाळाचा घाट सुरू होतो. सो कर्नाळामध्ये ही लेन तरी काहीच केलेली नाही आहे, जराशी पण नाही झालेली आहे. जे जो जुना हायवे होता तोच आहे, फक्त खड्डे मध्ये मध्ये भरलेले आहेत, त्याच्यात पण परत खड्डे पडलेले आहेत. तुम्ही खड्ड्यात पडू नका, सांभाळून चालवा गाडी. हा जो जुना रोड होता ना तो उत्तम होता. काय होता? उत्तम, एक नंबर, सुपर्ब. ह्याने ह्या लोकांनी जे हे नवीन पी क्यू सी जे रोड बनवायला घेतलेत ना, गलिच्छ, घाणेरडे, अजून शब्द सुचत नाही आहेत मला. त्या वेने गेलो तर भरपूर सुचतील, बट जाऊ दे. बट लिटरली सांगतो, जो जुना रोड होता ना, हे हे लोकांनी हे जे सिमेंटचे बनवलेत ना त्याच्याने वाट लावले, वाट. पहिली गोष्ट तर ग्रीप भेटत नाही टायर्सला. जुन्या रोडला डांबर जे होतं त्याला ग्रीप मस्त मिळते, सगळ्यांना माहिती असेलच ते. सो जुने रोड छान होते यार. हे ह्या लोकांनी पी क्यू सी सिमेंटवाले रस्ते बनवून ना पद्धतशीर वाट लावलेली आहे, पद्धतशीर वाट लावलेली आहे बोलतो मी, पद्धतशीर. आणि आय बेट हे जे रोड बनवलेत ना या लोकांनी, हे जास्तीत जास्त पाच सहा वर्ष पण टिकणार नाहीत. त्यांना आताच क्रॅक पडायला लागलेले आहेत तर काय पुढचा प्रश्नच नाही आहे. चिपळूणचा परशुराम घाटातला रोड बघितलात तुम्ही कधी? एवढा सिमेंटचा बनवला आहे, सगळं प्रिकॉशन्स घेऊन बनवले हे लोक बोलतात. भिंत घातले, खाली दगडी घातले आहेत, काय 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 बोलतात. बट आता त्या <laughs> रस्त्याला तडे गेलेले आहेत. एका साईडने कधी खाली गेलेलं आहे, कधी या साईडने खाली गेलेलं आहे. देव ना करो पण कधी काही होऊ शकतं, खरंच सांगतो. आता हॉटेल सातबारा तुम्हाला माहिती असेल तर तिथपर्यंत रोड चांगला आहे, जुनावाला आहे तो ओके ओके आहे. पी क्यू सी लेईंग तर तिथे कर्नाळ्यामध्ये पण काय झालेली नाही आहे, जुनाच रोड आहे, त्याच्या आधी होत काम चालू होतं. त्या लेनचं झालेलं आहे पी क्यू सी लेईंग कर्नाळ्यामध्ये, ह्या लेनचं बाकी आहे. ह्या लेनचं I guess almost सगळंच बाकी आहे अप टू पनवेल. सो समजा जर पुढे काय असलं ना काम तर मी पुढे एक दोन शॉर्ट टाकीन, बाकी मग तुम्ही हा रोड अपडेट एवढाच आहे असं समजा. आता प्रॉब्लेम काय झाला माहिती, मी कंटिन्यू रेकॉर्डिंग ऑन करून ठेवू शकत नाही, कारण का आधीच दोन बॅटरी संपलेल्या आहेत. ही शेवटची बॅटरी आहे, because मी तुम्हाला बोललो की मी रेवदंडाला गेलो होतो, सो त्या ब्लॉगसाठी दोन बॅटऱ्या शूटमध्ये गेलेल्या संपलेल्या आहेत आणि मेमरी कार्ड पण ऑलमोस्ट फुल व्हायला आलेला आहे. जास्तीत जास्त I guess अर्धा तासाची रेकॉर्डिंग शिल्लक असेल. सो त्याच्यात ते बसवायचं आहे म्हणून मी आपलं ते कमी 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 आणि जे जे इम्पॉर्टंट आहे तेच पॅच घेतोय. सो थोडंफार ॲडजस्ट करावं लागेल तुम्हाला. आणि हे हा व्हिडिओ पण टू पॉईंट सेवन केमध्येच येणार आहे. चांगली क्वालिटी, चांगलं डिटेलिंग येईल. टेन एटी पीमध्ये मी शूट करत नाही आहे, कारण का ह्याच्यातल्या काही फुटेजेस मला माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये यूज कराव्या लागल्या होत्या, त्या तुम्ही ऑलरेडी बघून झाला असाल. <coughs> म्हणून मी हा टू पॉईंट सेवन केमध्येच शूट केलेला आहे हा ब्लॉ हा रोडचा अपडेट पण.
बघूया पुढे जर काय असेल तर मी तुम्हाला अपडेट करतोच, या पुढच्या क्लिप्समध्ये तुम्हाला कळून जाईल. आलो आहोत आपण पनवेलच्या जवळच, म्हणजे आपला मुंबई गोवा हायवे इथला संपलेला आहे. आणि शेवटचा अपडेट मी तुम्हाला सांगून देतो की त्या पॅचनंतर, म्हणजे मागचा जो तुम्ही प्रिव्हियस शॉट बघितलात ना, त्याच्यानंतर काही एक काम झालेलं नाहीये पनवेल इथपर्यंत. म्हणजे हा पळस्पे फाटा आहे, तिथपर्यंत काही काम झालेलं नाहीये. जसं आहे तसंच आहे जुना हायवे विथ सम सरप्राइजेस, खड्डे आणि मोठे मोठे खड्डे. सो सांभाळून या, सांभाळून जावा जिथे कुठे जात असाल तिथे. बाकी तिकडची तर पी क्यू सी लेईंग तुम्हाला मी लास्टच्या लास्ट लास्ट अपडेटवाल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली होतीच, दाखवली होतीच की इथे इथे झालेलं आहे. पळस्पे फाटा ते पेण वडखळपर्यंत दाखवलंच होतं मी. सो ह्या लेनचं तरी काय काम झालेलं नाहीये. बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या कोकणी लोकांना शेअर करा, कारण का आपले गाववाले आता पालखीसाठी हळूहळू निघायला सुरुवात होतील आणि परत हे लोक राजकारणी लोक चुना लावायला पण सुरुवात होतील की आम्ही आता असं देतो तसं देतो. बट काही नाही, ते तात्पुरतं असतं, त्याला भुलून जाऊ नका. गणपतीत चुना लावला होता तो लावलाच, त्याच्यानंतर काय ते टनल काय उघडलीच नाही अजून. आत्ता भुलून जाऊ नका पालखीच्या टायमाला. जाल तर सेफ जावा आणि वाया पाली मार्गे जावा, मानगावला बाहेर पडा आणि तिथून एन्जॉय your journey, सबसे बेस्ट उत्तम उपाय. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट अपडेट जेव्हा आता काय नवीन जेव्हा दिसेल मला तेव्हा मी देईन. पालखीला जर गेलो मी मोस्टली तरी मी तेव्हा जाईनच पालखीला, तर तेव्हा मोस्टली येऊन जाईल रोड अपडेट. तर तेव्हा आपण बघूया परत एकदा रस्त्यात काय चाळण झाली का काय बनवलंय, दगड धोंडे काय टाकले ते बघूया. भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या रोड अपडेटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.